पैसे देऊन मी बसस्टँडच्या बाथरूममध्ये आंघोळ केली आहे सर. मी स्वतः जातीने करत होतो आणि यातच मी गावाकडे गेलो असताना माझा खूप मोठा अपघात झाला की सर सलामत तो पगडी 50 लागलं. कदाचित मी त्या पिरियडमध्ये आत्महत्याही केली असती. कुठंच नोकरीचा पैसा आणतो आणि तो वेस्ट करतोय की एक दिवस असा येईल की बांधावरचे आंबे माझ्या शेतातला मजुरीचा खर्च काढ. जमिनीतून 1 एकरमधून एक पोतही माल त्या माझ्या मित्राने कधी काढला नव्हता, तिथं एकदम 5 लाख मिळायला लागली.
नमस्कार मित्रांनो, Coach Kiran Patil या आजच्या पॉडकास्ट शोमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. कोण म्हणतं शेतीमधून 10 ते 12 लाख रुपये वर्षाला मिळत नाही? आणि मित्रांनो, आजचा पॉडकास्ट त्याचसाठी आहे. तुम्ही वर्षाला 10 ते 12 लाख रुपये, 15 लाख रुपये एकरामधून कमवू शकता. असेच एक जबरदस्त आज गेस्ट आले आहेत. अजित बायोटेक प्रस्तुत इंजिनियर ते शेतकरी असा एक त्यांचा प्रवास, केशर आंब्याचा जैविक प्रवास या खास आजच्या पॉडकास्ट मालिकेत आपले मनपूर्वक स्वागत आहे. आज आपल्या सोबत आहेत एक बहुआयामी व्यक्तिमत्व. ते एक उद्योजक तर होतेच, पण आता एक आधुनिक शेतकरी म्हणून त्यांच्याकडे बघितलं जातं. श्री बालाजी घोटे पाटील, लातूर. शिक्षणाने ते सिव्हिल इंजिनियर आहेत, नोकरीने जलसंपदा विभागात अधिकारी आणि मनाने खरे शेतकरी आहेत. चला जाणून घेऊया त्यांच्या प्रवासाची प्रेरणादायी गोष्ट. मित्रांनो, अंगावर काटा येईल अशी त्यांची आजची गोष्ट आहे, कारण खूप वेळा खाली पडून उभे राहिलेले हे प्रोफेशनल शेतकरी केसर आंबा लागवड करून वर्षाला कमीत कमी 10 ते जास्तीत जास्त 12 ते 13 लाख रुपये तुम्ही आंब्याची लागवड करून काढू शकता. त्याचप्रमाणे सेकंड सोर्स म्हणून जर तुमच्याकडे शेती असेल तर तुम्ही आंब्याची लागवड करून भरघोस उत्पन्न कमवू शकता. आणि मित्रांनो, हाच आंबा एक्सपोर्ट करून तुम्ही भारतामध्ये परकीय चलन आणू शकता आणि तुम्ही खूप चांगलं अर्निंग करू शकता. चला तर जाणून घेऊया आपण बालाजी सरांचा प्रवास. बालाजी सर, तुमचं स्वागत आहे Coach Kiran Patil शो मध्ये. मनापासून तुमचं स्वागत करतो आणि आज आमच्या प्रेक्षकांना आणि मलाही तुमची यशस्वी कथा ऐकण्याची या ठिकाणी आसुरलेलो आहोत. शेतकरी कुटुंबात वाढल्याचा अनुभव तुमचा कसा होता?
सर, खरं तर मला शेतकरी कुटुंबात जन्माला आलो याचा अभिमान आहे, कारण मी एका पोशिंदाच्या घरी जन्माला आलो जो जगाचा पोशिंदा आहे.
वाह, क्या बात आहे.
हाल अपेक्षा तर होतातच सर. हल्ली निसर्गाचं चक्र कधी आणि त्यातल्या त्यात आमच्या मराठवाड्याला तरी कधी ओला दुष्काळ तर कधी कोरडा दुष्काळ हे पाचवीलाच म्हणलेलं आहे शेतकऱ्यांच्या.
बरोबर.
म्हणून शेतकऱ्यांचे हाल आहेत, हपेष्ट आहेत. त्यातही आम्ही शिकलो आणि ती जी परिस्थिती होती त्या परिस्थितीवर मात करायचं म्हणूनच कदाचित मी इंजिनियर झालो आणि तोच माझा भक्कम पाया होता.
मग सिव्हिल इंजिनियर आणि नोकरी हा प्रवास तुमचा कसा झाला सुरू?
सर, मी 1989ला सिव्हिल इंजिनियर झालो.
त्यानंतर मी पुण्यात नोकरीसाठी आलो. मग पुण्यामध्ये नोकरीला आलो तेव्हा पैशाची जरा चणचणच होती. आणि त्यावेळेस मी काय केलं, ज्यावेळेस नोकरी शोधत होतो त्यावेळेस मी 4 दिवस शिवाजीनगर बसस्टँडला झोपलो आणि 20 पैसे देऊन मी बसस्टँडच्या बाथरूममध्ये आंघोळ केली सर.
क्या बात.
आणि योगायोगाने मला 4-5 दिवसानंतर एका पुण्याच्या फायर फायटिंगच्या कंपनीमध्ये मला नोकरी मिळाली. आणि त्यावेळेसचा पगार होता 800 रुपये. तो पगार काही इथं राहण्याचा आणि खाण्याचा खर्च निघत नव्हता. म्हणून मी एक डिसिजन घेतलं, मी आळंदीला थांबलो, जिथे की मठामध्ये फुकट राहता येतो, फुकट एक टाईमचं जेवायला मिळायचं. आणि मी आळंदीहून अपडाऊन करून पुण्यात नोकरी केली सर. पुण्यात मी 5 वर्ष नोकरी केली एका फायर फायटिंग कंपनीमध्ये. आणि त्या फायर फायटिंग कंपनीमधलं एवढं नॉलेज मला मिळालं की 1995ला मी स्वतःचीच एक कंपनी स्थापन केली, in fire services private limited म्हणून. आणि तो उद्योग एवढा भरभराटीला आला आणि त्याच वेळेस पुण्यात हाय रायझिंग बिल्डिंगला परमिशन मिळालं होतं आणि त्या बिल्डिंगला फायर फायटिंग सिस्टीम बसवणं कंपल्सरी होतं. आणि मी एक प्रसिद्ध उद्योगपती झालो, भरपूर पैसा आला, मुबलक पैसा आला, पुण्यात घर झालं, ऑफिस झालं, गावाकडे 10-15 एकर शेती घेतली, विहिरी पाडल्या. म्हणजे आहे ते मला जे माझ्या स्वप्नात वाटत नव्हतं ते सर्व मला मिळालं. परंतु सर, याच बिझनेसमध्ये उच्चांक पॉईंट मी गाठला होता की महाराष्ट्र म्हणजे देशामध्ये मल्शी फायर सिस्टीम करणारी एकही कंपनी नव्हती.
हो.
ते बाहेर देशातले लोक येऊन इथं थर्मल पॉवर स्टेशनला मल्शी फायर सिस्टीम करत होत्या. परंतु पहिलं काम राजस्थान गव्हर्नमेंटचं मल्शी फायर सिस्टीमचं मला मिळालं होतं. आणि सर, ते काम मी स्वतः जातीने करत होतो. आणि यातच मी गावाकडे गेलो असताना माझा खूप मोठा अपघात झाला आणि त्या अपघातात मी 6 महिने हॉस्पिटलायझेशन होतो, संचेती हॉस्पिटलला. आणि माझा सगळा बिझनेस कोलॅप्स झाला. आणि मग ठरवलं की आता तर लोकांचं देणं झालं खूप, बँका दारी येऊन बसायला लागल्या, कारण ते एवढं मोठं काम करण्याची माझी ऐपती नव्हती.
मग त्यातून तुम्ही बाहेर कसं पडले?
मग मी काय केलं की इथलं ऑफिस, घर, जे काही मिसेस बसलं, सोनं बिनं सगळं विकलं आणि फक्त गावाकडची प्रॉपर्टी शाबीत ठेवली आणि सगळ्यांचं लोकांचं देणं दिलं. आणि त्यावेळेस वडिलांनी एकच मला सांगितलं की सर सलामत तो पगडी 50.
क्या बात आहे.
आणि मग ह्या उद्देशाने मी माझं गाव गाठलं. गावामध्ये मी 4 वर्ष नोकरी केली, म्हणजे शेती केली. इथून चांगल्या ह्याच्यातून मी गावाकडे गेलो, खेड्यातल्या वातावरणामध्ये राहायला लागलो आणि मला ते असह्य व्हायला लागलं. कदाचित मी त्या पिरियडमध्ये आत्महत्याही केली असती, परंतु माझं काळीज असलं गच्च बनलं होतं, कारण मी शेतकऱ्यांचं म्हणजे माझ्या वडिलांनी जी हाल अपेष्टा सोचल्या होत्या त्याच्यापेक्षा तर माझ्या कमी होत्या. म्हणून मी परत उभा टाकायचं, जगायचं ठरवलं. आणि योगायोगानं त्यानंतर 2014ला म्हणजे 2008ला मी पुणे सोडलं आणि 2014ला मला लातूर लघु पाटबंधारे विभागामध्ये म्हणजे जलसंपदा विभागामध्ये इंजिनियर म्हणून शासकीय नोकरी मिळाली.
मी शेतीला व्यवसाय कसं कधी स्वीकारला आणि कसं स्वीकारला?
सर, मी तर नोकरी करत होतो, परंतु माझा एक अनुभव होता की मित्राचा वगैरे, म्हणजे आम्ही फ्रेंड सर्कलमध्ये वावरत असताना नोकरीवर माणूस काही करू शकत नाही. नोकरीवर काय करू शकतो की बस आता शहरामध्ये जर समजा आता आमच्या गावाकडे किंवा कुठली मुलं येतात, 20-25 हजार पगार आहे साहेब, 6-7 हजार रुपये भाड्यात जातात, 2-3 हजार रुपये एमर्जन्सीला लागतात, मुलाचं शिक्षण, एखादी गाडी घेतलं तर त्याचा हप्ता, तो फक्त त्या नोकरीमध्ये जगू शकतो. म्हणून मला सांगायचं आहे की सगळ्या लोकांनी ज्यांच्याकडे शेती असेल त्यांनी नोकरीसोबत शेतीपूरक व्यवसाय करावेत, ज्याच्यामुळे की शेतकऱ्यांचाही फायदा होईल आणि आपल्यालाही काहीतरी चार पैसे मिळतील, आमदनी होईल आणि त्यातून आपला संसार सुखाचा होईल.
तुमचं मग आता पिकं कुठली कुठली आहे तुमच्या शेतामध्ये?
माझ्या शेतामध्ये खरीपामध्ये सोयाबीन, तूर आणि रब्बीमध्ये हरभरा, गहू यासारखी पिकं येतात आणि बारमाही आम्ही ऊसाचं पीक घेतो. सर, योगा माझं रोकडा सारखं गाव असं आहे की माझ्या उशाला एक सिंचन तलाव आहे, भुतेकरवाडी सिंचन तलाव माझ्या गावच्या उशाला, आणि माझ्या गावच्या पायाशी उगेलेवाडी साठवण तलाव आहे. त्याच्यामुळं पाण्याचा स्रोत जरा बऱ्यापैकी आहे, म्हणजे बारमाही का नाही बरंच 8 महिने वगैरे पाणी राहतं आणि निसर्गाची कृपा असेल तर 12 महिने पाणी मिळतं आणि ऊसाचं उत्पन्न चांगल्या प्रकारे होतं. आणि हे रब्बी आणि खरीपाची जी पिकं आहेत ते शेतकऱ्यांच्या खर्चामध्येच जातात, शिल्लक राहतो तो फक्त ऊस.
बरोबर.
आणि त्या ऊसामध्ये अडचणी अशा आहेत की कारखाना वेळेत नेत नाही, ते कारखाना ऊस ठेवतो कारण त्याची रिकव्हरी वाढावी म्हणून, आणि त्या जेव्हा ऊस न्यायला कारखाना उशीर करतो त्यावेळेस ऊसाच्या पिकामध्ये गाठा होतो. आणि ह्याच समस्येवर मला तोडगा काढायचा होता, म्हणून मी 30 मेट्रिक टनाचा सेमी ऑटोमॅटिक गुळ उद्योग माझ्या शेतात चालू करून थोरल्या मुलाला तो चालवण्यासाठी दिला, ज्याच्यामुळे की माझी तर समस्या सुटलीच, परंतु माझ्या गावातली इतर शेतकऱ्यांचा ऊस मला कारखान्याच्या भावात घेऊन त्यांना नगदी पैसे देऊन त्यांची प्रगती मला साधता आली आणि ह्या उद्योगामुळे गावातल्याही 20-25 लोकांना रोजगार उपलब्ध झाला.
सगळ्यात महत्त्वाचं तुम्ही सांगितलं मगाशी, केशर आंबाची जी लागवड तुम्ही केली तर ती प्रेरणा नेमकी कुठून मिळाली, कशी मिळाली?
सर, काय झालं होतं की माझ्या शेतामध्ये एक 3 मोठी मोठी झाडं होती आणि ते नेमकं वावराच्या मध्यभागी होती.
हां.
ती झाडं एवढी मोठी होती की त्या झाडाने 1 एकर क्षेत्र म्हणजे 1 एकर क्षेत्र काबीज केलं होतं. मग माझी एक इच्छा काय होती की बाबा ते क्षेत्र वाया चाललंय, तिथं पिकं मिळत नाहीत, आंब्याचं उत्पन्न थोडंसं मिळत होतं कारण आंब्याचं वयस्कर आंबे होते ते, मला ते आंबे तोडायचे होते. परंतु माझ्या आईवडिलांनी मला खूप ते आंबा तोडण्याला विरोध केला. मग मी ठरवलं की नाही, आपण बांधावर आंबे लावायचं आणि ते जर फळं जर वडील आईवडिलांना चाखायला मिळाली तर मला हे आंबा तोडायला परमिशन दे. आणि तसंच घडलं. ज्यावेळेस मला वडिलांनी आईने विरोध केला ते शेतातले आंबे तोडायला, त्यावेळेस मी केशर, दशरी, मलिका या जातीचे एक 50-60 आंबे आणून ते बांधावर लावले. त्याचं नोकरी करत करत चांगलं संगोपन केलं आणि त्याला 5 वर्षानंतर फळं लागायला लागली आणि ती फळं एवढी चवदार आणि गोडसर होती, कारण तो नवीन आंबा, कलमी आंबा म्हणजे कलम केलेला आंबा, तो गावरान आंब्यापेक्षा चांगलाच होता.
वा.
आणि मग माझ्या आईवडिलांनी ते मला आंबे तोडायचं परवानगी दिली.
डबल बाटा कलम म्हणजे काय?
डबल बाटा कलम म्हणजे कसं असतं सर, की एका बॅगमध्ये 2-3 कोया वापायला घातल्या जातात आणि त्याच्यापासून येणारी जी रोपं येतात त्यातली जी सशक्त रोपं असतात ती 2 रोपं एकत्र करून त्याला एक कलम बांधली जाते, त्याला डबल बाटा कलम म्हणतात. आणि ही डबल बाटा हे या 2-4 वर्षामध्येच प्रसिद्धीस आली, म्हणजे तयार होते. आणि त्यामुळं काय होतं आहे की डबल बाटा कलमामुळे 2 रूट असतात, त्याच्यामुळं झाडाला ग्रोथ चांगली होते.
अच्छा.
आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे झाड अति पाणी आणि कमी पाणी सहन करतं आणि हे झाड रोगाला प्रतिकारक्षम असतं.
वा. केशर आंब्याच्या व्यवसायाकडे तुम्ही कशा पद्धतीने झुकला?
सर, मगाशी सांगितल्याप्रमाणे मी 50-60 झाडं लावली होती आणि मला एक छंद लागला बांधावर झाडं लावायचा. आणि सर, मी ज्यावेळेस बांधावर झाडं लावायचं त्यावेळेस माझे वडील काय म्हणायचे की कुठंच नोकरीचा पैसा आणतो आणि तो वेस्ट करतोय, हे काय झाडं येतात का, ह्याच्यातून काही उत्पन्न मिळतं का? परंतु त्यावेळेस मी वडिलांना बोलायचं नेहमी की एक दिवस असा येईल की बांधावरचे आंबे माझ्या शेतातल्या मजुरीचा खर्च काढतील. आणि सर, आज माझ्या बांधावर म्हणजे माझ्या जे 45 एकर क्षेत्र आहे, 45-50 एकर क्षेत्र आहे शेतीचं, ते शेतीच्या क्षेत्राच्या प्रत्येक बांधावर 30 फूट अंतरावर एक एक आंब्याचं झाड आहे. आज 175 आंब्याचे झाडं माझ्या बांधावर आहेत.
वा.
आणि त्या
175 जे झाडं आहेत त्यातून आपल्याला वार्षिक उत्पन्न किती मिळतं?
सर, आत्ता काही झाडं मोठी आहेत, काही झाडं 5 वर्षाचे.
ॲव्हरेज.
ॲव्हरेज उत्पन्न यावर्षी मी 4.5 लाखाचा आंबा विकला आहे सर बांधावरचा.
अच्छा.
आणि याच्यापासून मला रोपं तयार करण्याची प्रेरणा अशी मिळाली की मी ज्यावेळेस सुरुवातीला इंजिनिअरिंग झाल्यानंतर BG Shirke कंपनीमध्ये सर्व्हिसला होतो, त्यावेळेस माझ्यासोबत एक अहमदाबादचा पटेल नावाचा इंजिनियर होता.
हां.
आणि कालांतराने म्हणजे एक 10-15 वर्षापूर्वी तो माझ्या गावी आला आणि त्यावेळेस ही बांधावर सगळी आंबे होती. तो मला विचारायला, या बांधावरच्या आंब्याचं करतो काय? मग मी म्हणलं, अरे काही नाही, आम्ही फळं आले की खातो. तो म्हणला, नाही, ह्याच्या कलमा विकल्या जातात. आणि आमच्या गुजरातमध्ये वासंदा भागामध्ये भावनगरमध्ये इथल्या कलमा नेऊन लोकं रोपं बनवतात रोपं, कारण रोपाची उत्पत्ती त्या एरियात होते काही ठिकाणीच. जसं की गुजरातमध्ये वासंदा आहे, भावनगर आहे, आपल्या महाराष्ट्रामध्ये सिंधुदुर्ग जिल्हा आहे, कर्नाटकामध्ये हलियाल वगैरे प्रदेशामध्ये रोपं वाढतात. इतर ठिकाणी रोपं वाढत नाहीत, कारण त्यांना सुटेबल हवामान त्याच एरियामध्ये मिळतं.
अच्छा.
आणि म्हणून ती लोकं आपल्यातली कलमा नेऊन तिथं रोपं तयार करतात. आणि ह्याच्यातून मला अशी चालना मिळाली की माझे एक सहकारी, त्यांना आंबा लागवड करायची होती. त्यांनी मला आंबा लागवडीबद्दल थोडं विचारलं, कारण मी ऑफिसमध्ये जरा शेतकरी म्हणून सगळे मला वेगळ्या नजरेने बघतात. आणि त्यावेळेस मी त्यांना सांगितलं, माझी बाग बघितली, ते शेताकडे आले आणि त्यांनी माझा पेरूचा बाग, सीताफळाचा बाग, बांधावरचे आंबे बघितले आणि मला सांगितलं की नाही साहेब, मी आंबाच लावणार आहे. मग मी त्यांना सजेशन दिलं की साहेब, ह्याच झाडाच्या कलमा एक गुजरातमधला माणूस हे इथल्या कलमा नेऊन रोपं तयार करतो आणि त्याचेच आपण रोपं मागून घेऊ, म्हणजे तुम्हाला सेम असे आंबे मिळतील. आणि सर त्यांनी 8 वर्षापूर्वी तिथून रोपं आणायचं ठरवलं. आणि मग आम्ही रोपासाठी फोन केला असताना तो म्हणला की तुम्हाला किती रोपं लागणार आहेत? त्यांना लागणार होते 400. तो म्हणला 400 रोपं नेले तरी आणि 3000 रोपं आणले तरी भाडं तेवढंच लागतं. मग तो माझा मित्रच होता, कारण 4-5 वर्षापासून माझ्या फुगीट कलमा नेत होता. मग मी त्याला सजेस्ट केलं की बा तू मला रोपं पाठवून दे, मी रोपं विकून तुला पैसे देतो. आणि सर योगायोग असा की आमच्या साहेबांनी 400 झाडं लावली, उरलेल्या जी कलमा होत्या म्हणजे 2600 कलमा, 2600 कलमा 4च दिवसात विकल्या गेल्या.
क्या बात आहे.
आणि ती कलम त्याला बनवायला म्हणजे तो विक्रीची त्याची तिथली किंमत गुजरातमधली 22 रुपये होती आणि तीच कलम मी तर 80 रुपयाला विकली. म्हणजे माझ्या लक्षात आलं की बाबा इथं कलमा नसल्यानं ह्याला डिमांड खूप आहे. आणि मग पुढे चालून मी वर्षाला त्याच्याकडनं मागवायचं आणि हे कलमा विकत राहायच्या, कधी एक गाडी कधी 2 गाड्या प्रतिवर्षी कलमा विकायला सुरुवात केली.
अजित बायोटेकशी नेमकं तुमचं जोडण्यामागे कारण काय होतं?
तर असं आहे सर की हे जी माझ्याकडनं जी यांनी रोपं घेऊन झाडं लावली होती त्यांची 5व्या वर्षामध्ये त्यांना फळधारणा खूप झाली. आणि ते माझ्याकडे चौकशीला आले की बालाजी आता हे आपण फळं कुठे विकायला पाहिजे, त्याच्यासाठी व्यापारी वगैरे आहे का, कोणी मित्र आहेत का? मग त्यावेळेस सांगोल्याचा एक माझा मित्र होता, त्याच्याकडे 20-25 वर्षापासून बाग आहे. आणि मी त्याच्याकडे चौकशी केली की सर ह्याच्यासाठी कोणी व्यापारी असेल तर पाठवून द्या. त्याने एक व्यापारी पाठवला. सर खूप मजेशीर किस्सा आहे हा. आणि ती व्यापारी घेऊन ते त्यांच्या बागेत गेले माझे मित्र, त्यांना बाग दाखवून आली आणि आम्ही लातूरला एका हॉटेलमध्ये चहा पीत बसलो ते सौदा करत. आणि त्यावेळेस त्या व्यापाऱ्यांनी त्या 1 एकरच्या बागाला सुटता सवाल 5 लाखाला मागितले. ज्या जमिनीतून 1 एकरमधून एक पोतही माल त्या माझ्या मित्राने कधी काढला नव्हता, तिथं एकदम 5 लाख मिळायला लागली.
वा,
आणि मग मी जरा पावक होतो, सावध होतो आणि मी त्याला म्हणायला लागले की बाबा एवढे आंबे लागले तेवढे किलो होतात, ते 70 रुपये निघले तरी एवढे होतात आणि ही बाग कमीत कमी मी 8 लाखाला तुला देणार. मग मी असं बोलायला लागलं की मी माझ्या मित्राला समोरच्या वाटायला लागला हा सौदा मोडतो काय, की मग तो मला खुणवायला लागला की बाग देऊन टाका. सर ती बाग 5 वर्षाची बाग 1 एकरची 7.5 लाख रुपयाला विकली गेली.
क्या बात आहे.
आणि नंतर असं कळलं की त्या व्यापाऱ्याने ती 7.5 लाखाला बॅग घेऊन पूर्ण एक्सपोर्ट केली आणि त्याने 11 लाख कमवले.
वा रे बापरे,
मग हे जी अंतर आहे हे माझ्या लक्षात आलं आणि मग त्यावेळेस मला उमजलं की माझ्या झाडापासून बनणारे कलमापासून आंबे हे एक्सपोर्ट क्वालिटीचे आहेत.
वा.
आणि मग मी याच्यामध्ये इंटरेस्ट दाखवला आणि मागील 2 वर्षापासून रोपं आपल्यात वापरत नाहीत म्हणून सिंधुदुर्गमध्ये 1 एकर जागा भाड्याची घेऊन तिथल्या माझ्या शेतातल्या कलमा नेऊन रोपाची निर्मिती करतो आणि ते लातूरमध्ये आणून विकतो.
सेंद्रिय खत व जैविक खत याच्यामुळे कसा फायदा होतो?
सर हे रोपं वगैरे लावल्यानंतर आता जे माझे 2-3 मित्र आहेत त्यांच्या बागा एक्सपोर्ट होत आहेत आणि त्यावेळेस मी काय केलं की त्यांना नेमकं तुम्ही वापरताय काय, ते बागा एक्सपोर्ट व्हायचं कारण काय, तर त्या मित्रांनी मला सांगितलं की आम्ही हे राघवेंद्र फर्टिलायझरचा आंबा भट्टी स्पेशल खत वापरतो.
हां,
पुन्हा अश्वमेघ ऑर्गॅनिकचा सगळे जैविक औषधं फवारण्यासाठी वापरतो. मग मी ती औषधं ती खतं वापरायला सुरुवात केली. मग त्यावेळेस तर माझ्या बांधावरच झाडं होती आणि त्या झाडाला ज्यावेळेस मी ही खतं औषधं वापरायला लागलो त्यावेळेस झाडाला एवढा तोर लागायला लागला की त्या झाडाचं पानसुद्धा दिसत नव्हतं. आणि त्यातूनच यावर्षी चमत्कार घडून मला 7-8 लाख रुपये नुसत्या बांधावरचं उत्पन्न झालं. आणि मग माझ्या लक्षात आलं की हे जी फळधारणा आहे आणि एक्सपोर्टचं काम आहे हे आपल्याला करता येईल. आता मी लातूर लघु पाटबंधारे विभागामध्ये इंजिनियर आहे, माझी 1 वर्ष सर्व्हिस राहिलेली आहे.
अच्छा.
आणि ह्या 1 वर्षानंतर आता माझी मुलं तर स्थायिक झालेत सर. एक मुलगा डॉक्टर आहे, एक इंजिनियर आहे, एक कृषीमध्ये डिप्लोमा केलेला आहे. मी आता सध्या परवळ आहे, परंतु जी मी हालापेष्टा भोगल्या लहानपणी शेतकऱ्याच्या पोटी जन्मून, त्या हापेष्टा इतर शेतकऱ्यांच्या मुलाला पडू नयेत म्हणून मी आता शेतकऱ्यांना प्रगतीसाठी म्हणजे आंबा पिकासाठी आणण्यासाठी प्रयत्न करतोय की ज्याच्यामुळं आपल्याला एक्सपोर्ट क्वालिटीचे आंबे काढता येतील आणि हे जैविक औषधं वापरल्यामुळं ते एक्सपोर्ट होतील, ह्याची त्यांना मार्गदर्शन करून मी याच्यामध्ये प्रगती करायचं ठरवलेलं आहे.
अच्छा. तुम्ही तुमचे ब्रँडिंग मार्केटिंग कसं केलं आणि आजपर्यंत किती झाडं लावली आणि कुठं लावली?
सर, हे जी एक्सपोर्ट आपले आंबे होतात हे कळायला मला 2 वर्षापूर्वी कळलं. मागच्या वर्षी मी जवळजवळ 15,000 रोपं तयार केली होती, म्हणजे 2 वर्षापूर्वी, आणि ते मागच्या वर्षी विकली. आणि त्याच्या अगोदरच्या वर्षी मी 30,000 रोपं केली, यावर्षी मी 30,000 रोपं विकली. सर, माझ्या माहितीप्रमाणे अंदाजाप्रमाणे मी आत्तापर्यंत 250 ते 300 एकर क्षेत्रावर माझ्या रोपाची लागवड झालेली आहे. आणि भविष्यात ही सगळी रोपं म्हणजे ही सगळी बागा एक्सपोर्ट होणार आहेत आणि त्यातून शेतकऱ्यांची खूप मोठी प्रगती होईल, याच्यासाठी मी प्रयत्न करणार. आता तुम्ही सांगता की ब्रँडिंग कसं झालं? हे आम्ही खतं आणि औषधं मागील 5 वर्षापासून वापरत होतो, मी आणि माझे मित्र. मग मी त्या कंपनीला व्हिजिट दिली आणि हे शेतकऱ्याला इझिली उपलब्ध व्हावेत एकाच छताखाली रोपं, त्याची औषधे आणि खतं, म्हणून मी काय केलं की त्या कंपनीकडनं माझ्या नावावर ब्रँडिंग करून घेतलं आणि एक मोठ्या क्वांटिटीमध्ये मी त्यांचं खतं उचलली. त्याच्यामुळं मला कंपनीपेक्षाही कमी भावात शेतकऱ्याला पुरवठा करता येत आहेत.
अच्छा.
त्याचप्रमाणे औषधाचं आता हे जे खत आहे हे आंबा स्पेशल भट्टी म्हणजे आंबा भट्टी स्पेशल सेंद्रिय खत म्हणून मी अजित बायोटेकच्या नावाने मार्केटमध्ये आणलं.
अच्छा.
ह्या खताचं वैशिष्ट्य असं आहे की सर, आंब्या पिकासाठी जे काही घटक लागतात ते सर्व घटक याच्यात समाविष्ट आहेत. यात 15% कार्ब आहे, 5% फॉस्फरस आहे, 5% पोटॅश आहे आणि सूक्ष्म म्हणजे जैविक स्वरूपामध्ये सूक्ष्म अन्नद्रव्य आहेत. म्हणून हे खत आंब्यासाठी खूप उपयुक्त आहे. आणि हे खत घातल्यानंतर कुठलाही शेणखत किंवा रासायनिक खत त्या आंब्याला घालायची गरज नाही.
अच्छा.
आता दुसरा विषय आहे तो जैविक औषधांचा. मी काय केलं की अजित बायोटेक जैविक आंबा संवर्धन किट एक डेव्हलप केलं सर. मी मॅन्युफॅक्चर नाही आहे, मी वापरलेली औषधं एकत्र केली, त्याच्या मात्रा म्हणजे त्यात कीटकनाशक आलं, बुरशीनाशक आलं, ग्रोथ प्रमोटर आलं. हे असं किट एक मी असं तयार केलं की त्याच्यामध्ये अशी मात्रा ठेवली की 1 ते 5 वर्ष वयाच्या झाडाला 200 आंबा झाडाला, 1 ते 5 वर्ष वयाच्या 200 आंबा झाडाला पुरेल एवढी त्याच्यात मात्रा आहे. आणि ह्या 200 झाडाच्या 24 फवारण्या आपल्याला करता येतात. म्हणजे कसं तर दर आमुष्याला एक कीटकनाशक फवारायचं. माझ्याकडे 3 कीटकनाशक आहेत, आलटून मालटून फवारायचं. 3 बुरशीनाशक आहेत, ते आलटून पालटून फवारायचं. आणि ग्रोथ प्रोमोटर ते आलटून पालटून फवारायचं. त्याच्यामुळे की आंब्याची ग्रोथ वाढते. काय होतंय साहेब, आपण नेहमी आत्तापर्यंत रासायनिक खतं औषधं वापरून जमिनीचे पोत खराब केलेले आहे, जमिनीतला कार्ब नाहीसं झालेला आहे. म्हणून पीक जे अन्न टेकअप करतं, म्हणजे अन्न जे घेतं त्याला जे मुख्य घटक लागतात ते कार्ब, आणि तेच आपल्या जमिनीत नाही. म्हणून आपण कितीही खतं दिली सरकारी किंवा कुठलीही, तर ते पीक घेत नाही, कारण जमिनीत कार्ब कमी आहे. आणि नेमकं तेच ह्या खतामध्ये आहे. आणि हेच आपण सगळं सेंद्रिय करतोय, त्याच्यामुळं काय होतं, एकतर हल्ली बघताय रासायनिकमुळं देशाची परिस्थिती कशी झाली आहे की 10 माणसामागे एक माणूस कॅन्सरग्रस्त आहे. हे फक्त पेस्टिसाईड, रासायनिक पेस्टिसाईड आणि रासायनिक खतामुळं ह्याच्यावर कुठेतरी मात करता येते. आणि त्याच्याशिवाय याच्या उत्पन्नातून हे जी खत आणि औषधं आहेत हे रासायनिक खतं आणि रासायनिक औषधापेक्षा स्वस्त आणि सरस आहेत. आणि याच्यापासून मिळणारे उत्पन्न एकदम रासायनिक विरहित सेंद्रिय मिळतं आणि ज्यामुळे की आंबा आपला एक्सपोर्ट होतो.
आंबा एक्सपोर्ट करताना कोणती कुठली काळजी घेतली पाहिजे?
सर, आंबा एक्सपोर्ट करायचं म्हटलं तर सगळ्यात प्रथम कंडिशन आहे की तो रसायन विरहित असला पाहिजे, म्हणजे ते कंप्लीट सेंद्रिय असला पाहिजे.
अच्छा.
दुसरं, आंब्यातले गुणधर्म. आता मी केशर आंबाच का निवडला, त्याच्या मागचं कारण असं आहे की केशर आंबा इतर आंब्याला म्हणजे आंबा काढलीनंतर इतर आंब्यापेक्षा 10 दिवस जास्त जगतो. केशर आंब्याला एक केशराचा स्माईल आहे आणि केशर आंबा हा एकाच साईजमध्ये आणि कापल्यानंतर आतून केशरी म्हणजे मोहक रंगामध्ये दिसतो आणि तो लोकांना आकर्षित करतो, म्हणून मी केशर आंबा निवडला.
हो,
आता हे जर एक्सपोर्ट करायचं असेल आपल्याला तर हे सेंद्रिय बनवणं पहिलं क्रमप्राप्त आहे. त्यानंतर ह्या झाडाला निरोगी आणि सदैव निरोगी ठेवण्याचं आपण हे जैविक औषध वापरणं खूप गरजेचं आहे, जैविक औषध आणि खतं.
बरोबर.
आणि या जर कंडिशन आपण फॉलो केल्या तर मी नक्कीच सांगू की आपलं 100% आंबा एक्सपोर्ट होतो. आता मागच्या वेळेस एक्सपोर्ट करताना आम्हाला म्हणजे माझे जे 2 मित्राच्या बागात 2 वर्ष झाले एक्सपोर्ट होत आहेत, त्यावेळेस मला एक आमच्या जर्मनीमध्ये राहणाऱ्या नातेवाईकाचा संपर्क आला आणि त्याने आम्हाला हे एक्सपोर्ट करण्यामध्ये मदत केली.
माझ्या असं लक्षात आलं की एक्सपोर्ट करणं काहीच अवघड नाही सर. आता मी ऐकतोय म्हणजे पेपरवर, टीव्हीमध्ये बघतोय की गुजरातमध्ये 100 माणसाच्या मागे एक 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 एक्सपोर्टर आहे, परंतु तीच कंडिशन आपल्या महाराष्ट्रात नाही. एक्सपोर्टर म्हणजे काय, तर आपल्याकडे उत्पन्न होणारं, चांगलं उत्पन्न होणारं हे परदेशात पाठवायचं. आणि हे उत्पादन मॅक्झिमम कोणाकडे होतो? फॅक्टरी सोडल्या तर त्याचा उत्पादक हा शेतकरीच आहे.
बरोबर.
सगळे अन्नधान्य तो एक्सपोर्ट करू शकतो, सगळी फळं एक्सपोर्ट करू शकतो. ह्याच्यासाठी थोडंसं धाडस करणं गरजेचं आहे. आणि माझं तर म्हणणं असं आहे की माझ्यासारखेच काही युवक असतील किंवा शेतकरी असतील, त्यांनी कमीत कमी आपल्या क्षेत्राच्या एक तरी एकर केशर आंबा लावावा, कारण त्यातून खूप मोठी प्रगती होईल आणि एक शाश्वत शेतीचं साध्य होईल.
मग तरुणांनी शेतीकडे वळावं का?
सर नक्कीच, मी मागाशीच सांगितलं तुम्हाला की नोकरीमध्ये काहीच राहत नाही. त्याला जर शेतकऱ्याचा मुलगा असेल तर त्याला जर शेतीची जोड असेल तर नक्कीच त्यांनी शेतीकडे वळावे, थोडंसं धाडस करावं. सुरुवातीला नक्कीच नुकसान होईल, परंतु भविष्यात चांगलाच फायदा होईल. या म्हणजे आंबा पिकासारखी जर पिकं निवडली आणि ते उत्पन्न करून चांगल्या प्रतीची निर्मिती करून ते जर एक्सपोर्ट क्वालिटीची काढली तर सर नक्कीच प्रगती होणार आहे. कारण एका एकरमधून कमीत कमी 10 ते 15 लाख रुपये उत्पन्न होते सर.
म्हणजे शेतीला थोडक्यात एक व्यवसाय म्हणून बघायला पाहिजे.
करेक्ट. आता कसं आहे सर, आता मी जी हे तुम्हाला सांगितलं कंडिशन की मी रोप कशी कशी तयार करायला लागलो आणि रोपामध्ये कसं बोल, त्यावेळेस मी हे एक अजित बायोटेक नावाची एक फर्म केली, म्हणजे त्याच्याच नावाने मी आज रोपं विकतोय, म्हणजे माझा मुलगा विकतोय, मी त्याला मार्गदर्शन करतोय. त्या आंब्याला आवश्यक असणारा खताचंही मी ब्रँडिंग करून घेतलं, अजित बायोटेक सेंद्रिय खत.
मग अजित बायोटेक आणि शेती व्यवसाय पुढचं 5 वर्षाचं उद्दिष्ट तुमचं काय आहे?
सर मी खूप कमी दिवसामध्ये अजित बायोटेक नावारूपाला आलेला आहे, कारण त्याच्या मागचं एकच कारण आहे, नर्सरी खूप आहेत परंतु कुणाकडे मातृवृक्ष नाहीत. फक्त ह्या नर्सरीमधून आणायचं आणि इकडे शेतकऱ्याला विकायचं. मग ते शेतकऱ्याला कधी कळतं? 5 वर्षानंतर, त्याला फळ लागल्यानंतर. त्यावेळेस शेतकरी डोक्याला हात लावतो जर तो फसला गेला असेल तर. म्हणून माझं एक म्हणणं आहे शेतकऱ्यांना की ज्याच्याकडे मातृवृक्ष आहेत त्याच नर्सरीमधून ही रोपं खरेदी करावी. आणि हा विश्वास शेतकऱ्याला पटला म्हणून मी या लायकीचा झालो. ह्याच्यामध्ये सर सोशल मीडियाचं खूप मोठं काम आहे की मला जी प्रसिद्धी मिळाली ते सोशल मीडियामुळेच मिळाली, म्हणजे यूट्यूब, फेसबुक, व्हॉट्सअप यामुळं. आज तुम्ही ब्रॉडकास्टिंग घेताय, हे एक प्रसिद्धीचं साधनच आहे.
मी शेतकरी आणि शेतकरी माझा या ब्रीदवाक्याचा अर्थ काय आहे?
सर याच्यात कसं आहे, मी शेतकरी म्हणजे मी खरंच जातीवंत नाळीचा शेतकरी आहे आणि माझा शेतकरी म्हणजे माझं शेतकरी कुटुंब आहे आणि मला त्याच्याबद्दल एक आदर आहे.
मला त्याचा अभिमान आहे. म्हणून मी नेहमी म्हणत असतो की मी शेतकरी, शेतकरी माझा. आणि मी माझ्या मुलालाही सांगतो, कारण माझ्या मुलाचे सगळे शेती संलग्न व्यवसाय आहेत, तेव्हा तू पहिल्यांदा शेतकरी आहेस आणि शेतकरी तुझा आहे. हा उद्देश समजून शेतकऱ्याशी उद्दिष्ट समजून शेतकऱ्याशी नातं जुळवायचं, त्यांना जमेल तेवढी मदत करायचं, ऑटोमॅटिक तुमची प्रगती होते.
बालाजी सर, हे अजित बायोटेक जे आहे हे शेतकऱ्यांना कशा कशा माध्यमातून कसं मार्गदर्शन करतं?
सर, अजित बायोटेकच्या नावाने सर्वप्रथम मी ओरिजिनल केशर आंब्याची रोपं देण्याचं जे स्वप्न होतं ते मी आंब्याचं म्हणजे हो, माझ्या बांधावरच्या केशर आंब्याचं, जे की एक्सपोर्ट क्वालिटीचे आंबे होतात, ज्याचं ज्याचे मातृवृक्ष मराठवाडा कृषी विद्यापीठातून आणून लावलेले आहेत, या एवढ्या चांगल्या क्वालिटीची जर मातृवृक्षाची मी रोपं देतोय आणि ह्याच्या विश्वासात मी शेतकऱ्याच्या विश्वासात पात्र झालो आहे.
ओरिजिनल केशर आंबा म्हणजे I think मला वाटतं महाराष्ट्रात तुम्ही एकटेच असाल. वा, आता एक्सपोर्टही होतात आपले. वा, हां,
त्याच्यामुळेच मला एवढा एक थोड्याच कालावधीमध्ये माझं अजित बायोटेक हे नाव नावारूपाला आलं. त्याच्यानंतर मी काय केलं तर खत आणि औषधं, जी की सेंद्रिय खत आणि जैविक औषधं यांचं एक बाइंडिंग करून अजित बायोटेक आंबा भट्टी स्पेशल सेंद्रिय खत हे निर्माण केलं की शेतकऱ्याला इझिली उपलब्ध होईल.
अच्छा.
त्यानंतर मी काय केलं की जी आंब्याला फवारणीसाठी म्हणजे कीटकांना विरोध करणे, कीटक मारण्यासाठी त्याच्यावर बुरशी येऊ नये म्हणून आणि त्याची ग्रोथ व्हावी म्हणून जे काही औषधं लागतात ती मी एका बंचमध्ये संग्रहित करून शेतकऱ्यांना अजित बायोटेक जैविक आंबा संवर्धन किट या नावाने पुरवठा करतोय. भविष्यात माझी इच्छा आहे सर की माझा शेतकरी प्रबळ व्हायला पाहिजे, कारण हालाकीचं जीवन मी जगलेलं आहे. त्या शेतकऱ्याच्या पोटाला जन्माला आलेल्या कुठल्याही पोराला अशी माझ्यासारखी कंडिशन होऊ नये म्हणून मी शेतकऱ्याला एक सजेशन करणार आहे की थोडं जरी पाणी असेल तुमच्याकडे तर 1 एकर का असणार शेतकऱ्याची केशर आंब्याची बाग लावावी, ज्याच्यामधून शाश्वत आणि चांगलं उत्पन्न मिळतं. आज माझे मित्र या आंबा बागेतून एकरी 10-12 लाखाचं उत्पन्न घेत आहेत. आज माझ्याकडे सुद्धा 13 एकर आंब्याचा बाग आहे सर. म्हणजे आता तो 4 वर्षाचा आहे, काही 2 वर्षाचा आहे.
आता बऱ्याच वेळेला असं होतं की मजूर मिळत नाही, तर मग आधुनिक शेती आपण आंब्याची कशी करू शकतो?
हा खूप महत्त्वाचा प्रश्न तुम्ही विचारला, कारण सगळ्यात मोठी अडचण आज जर शेतकऱ्याला सतावत असेल तर ते मजुरांची. आणि आंबा पिकाला मजूरच लागत नाही असे या मताचा मी आहे. कारण आंबाला पिकाला पाणी ठिबकणं जातं, खतं ठिबकणे जातात, महिन्यातून एकदा फवारणी करायची आहे, एखादी माणूस लागतो महिन्यातून एक वेळेस, आणि आंबा काढण्याच्या वेळेस व्यापारीच येऊन काढून नेतो. त्याच्यामुळं मी तर म्हणतो की मजूर न लागणारं हे पीक आहे आणि ज्याच्यामधून जास्त अर्निंग आहे.
ठिबक सिंचनाचा साधारण खर्च किती येतो?
सर, आंब्याची लागवड ही शक्यतो 15 बाय 7.5 मीटरवर होते, म्हणजे ठिबकची लाईन जी आहे ती 15 फुटावर एक आथरली जाते. त्यासाठी याला जास्त खर्च येत नाही. 10-12 हजारामध्ये 1 एकरचं ठिबक आपल्याला करता येतं.
वा, खूपच रिजनेबल आहे. तर श्रोत्यांनो, प्रगतशील शेतकरी म्हणून लातूरमधील दैनिक एकमत यांच्याकडून त्यांच्या बालाजी सरांच्या दोन्ही मुलांना पुरस्कार जाहीर झालेला आहे. बालाजी पाटलांचा प्रवास म्हणजे शिक्षण, नोकरी, शेती आणि उद्योजकता यांचा सुंदर संगम आहे. इंजिनियर ते शेतकरी ही संकल्पना त्यांनी कृतीतून साकार केलेली आहे. अजित बायोटेक प्रस्तुत या पॉडकास्टच्या माध्यमातून तरुणांना नवी दिशा, शेतकऱ्यांना नवीन प्रेरणा आणि शेतीला एक नवा मार्ग मिळेल हीच अपेक्षा. मित्रांनो, शेती ही खूप महत्त्वाची आहे आणि शेती ही आपल्या मराठी माणसाची ओळख आहे. शेतीला विकू नका, शेतीला वाढवा, कारण त्याच्याशी आपली एक नाळ घट्ट जुळलेली आहे हे बालाजी सरांनी आज या मुलाखतीतून दाखवून दिलं. तर मित्रांनो, हेच आपलं आज याची थीम होती. कोण म्हणतं 10 ते 15 लाख रुपये शेतीतून मिळू शकत नाही, तर तुमचीही शेती असेल तर मित्रांनो खालील दिलेल्या डिस्क्रिप्शनमध्ये सरांचा नंबर देखील दिलेला आहे. रोप, सेंद्रिय खतं आणि औषधं, जैविक खतं हे पूर्ण महाराष्ट्रात नव्हे तर यांचं हे एक्सपोर्टही होतात मित्रांनो.
सेंद्रिय खत, जैविक औषध.
तर तुमच्या शेतीला सांभाळा, त्याला वाढवा. भेटूया आपण अशाच एक पॉडकास्टमध्ये, पॉवरफुल पॉडकास्टमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या तुमच्या कुटुंबाची, स्वस्थ राहा, मस्त राहा आणि आपल्या आरोग्याची काळजी घ्या, स्वतःची काळजी घ्या. Thank you very much. लवकरच भेटूया एक नवीन जोश जुनूनसह आणि एक नवीन पॉडकास्टसह Coach Kiran Patil पॉडकास्ट या शोमध्ये. Thank you.